चला तर आज बनवूयात घरच्या घरी अगदी मार्केटसारखा त्याचप्रमाणे तिप्पट फुलणारा असा हा नायलॉन साबुदाणा. बघू शकता तुम्ही, तेलामध्ये टाकताच हा तिप्पट असा फुलतो. चला तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर हे बघा, नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले साबुदाणा घ्यायचा आहे. तर मी इथे एक कप साबुदाणा घेतलेला आहे, बघू शकता. हा साबुदाणा मीडियम साईजचा आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एकदम जाड जो मार्केटमध्ये मोठा साईजचा येतो तो पण तुम्ही वापरू शकता. आता हे बघा, एक कप साबुदाणा घेतला आहे मी. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी घालत आपल्याला हा साबुदाणा छान अशा प्रकारे हाताने चोळून, खूप जास्ती चोळून धुवायचा नाही, फक्त हलक्या हाताने आपला या साबुदाण्यावरील जो पावडर आहे तो निघाला पाहिजे अशा प्रकारे धुवायचा आहे. तर हे बघा, आता मी पाणी काढून घेत आहे. तर हा साबुदाणा मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साबुदाणा पूर्णपणे बुडेल इतकाच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी यावरती झाकण ठेवत आहे. आता झाकण ठेवत रात्रभर आपल्याला हा साबुदाणा भिजवत ठेवायचा आहे. तर हे बघा, रात्रभर हा साबुदाणा मी भिजत ठेवलेला होता. बघू शकता इथे आपला हा साबुदाणा खूपच छान भिजलेला आहे. अगदी हातानेच असा तो पूर्णपणे फुटत आहे. तर हा साबुदाणा आपला परफेक्टली भिजलेला आहे. आता आपल्याला याला स्टीम करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारची एक चाळणी घेतलेली आहे. आता या चाळणीमध्ये साबुदाणा आपल्याला अशा प्रकारे दूर दूर पसरवून घ्यायचा आहे. आपण या चाळणीला तेल वगैरे अजिबात लावून घेतलेला नाही आहे, तरी पण आपला साबुदाणा हा इझिलीच निघेल. तर हे बघा, अशाच प्रकारची मी दुसरी पण एक छोटी चाळणी घेतलेली आहे. आता या दोन चाळणीमध्ये मी हा साबुदाणा स्टीम करून घेत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा दूर दूरच ठेवायचा आहे, जेणेकरून ते एकमेकाला चिपकेल नाही. तर हे बघा, मी इकडे कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेला होता. तर आता यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. आता झाकण ठेवत आपल्याला हा साबुदाणा जवळपास पाच ते दहा मिनटं, म्हणजेच हा साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपॅरेंट होतपर्यंतच आपल्याला तो स्टीम करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी इथे दुसरी पण ही चाळणी ठेवलेली आहे. आता झाकण ठेवत हा साबुदाणा आपण स्टीम करून घेऊयात. तर हे बघा, साबुदाणा आपल्याला अशा प्रकारे ट्र ट्रान्सपॅरेंट दिसायला हवा, म्हणजेच या साबुदाण्याला थोडासा चिकटपणा येतो. अशा प्रकारचा साबुदाणा हा झाल्यानंतरच आपल्याला हा काढून घ्यायचा आहे आणि लगेचच तो आपल्याला मोठ्या परातीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि तो थंड करण्याकरिता ठेवायचा आहे. म्हणजे याची लगेचच कुकिंग जी प्रोसेस आहे ती आपल्याला थांबवायची आहे. तर हे बघा, साबुदाणा आपल्याला अशा प्रकारे हलक्या हाताने किंवा तुम्ही चम्मचने वगैरे काढू शकता.
तर मी इथे दुसरी पण चाळणी ठेवलेली आहे पाण्यामध्ये. आता हे बघा, मी अशाच प्रकारे हा साबुदाणा हलक्या हाताने काढून घेत आहे. साबुदाणा हा जसा थंड होईल तसा तो इझी निघेल. तर हे बघा, दोन्ही या चाळणीमधला साबुदाणा मी काढून घेतला आहे. आता अशाच प्रकारे मी उरलेला साबुदाणा पण स्टीम करून घेणार आहे. बघू शकता हा साबुदाणा किती पूर्ण एक एक मोकळा असा झालेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी बाकीचा उरलेला पूर्ण साबुदाणा स्टीम करून घेतलेला आहे. बघू शकता एक एक मोकळा असा हा साबुदाणा झालेला आहे. आता यामधला आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आता एका चाळणीमध्ये मी हा साबुदाण्याचा पूर्णपणे पाणी काढून घेत आहे. बघू शकता अशा प्रकारे. आता या साबुदाण्याला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. आता मीठ लावून घेत आपल्याला हा साबुदाणा वाढवण्यासाठी तयार झालेला आहे. तर हे बघा, मी एकदम कमीच थोडासा मीठ घेतलेला आहे, अर्धा चम्मच, आणि तो अशा प्रकारे या साबुदाण्याला लावून घेत आहे. तर वाळवणीच्या कोणत्या पण पदार्थाला आपल्याला मीठ कमीच टाकायचं आहे किंवा कमीच लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते वाढल्यानंतर फ्राय केल्यानंतर तो खारट लागतो जरी बरोबर टाकला तर. तर हे बघा, मी हलक्या हाताने एकदम मीठ लावून घेतला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा अशा प्रकारे एका कॉटनच्या कपड्यावर किंवा पॉलिथिनमध्ये पण तुम्ही पसरवू शकता, पॉलिथिनवर, प्लास्टिकवर. तर हे बघा, मी एक एक साबुदाणा अशा प्रकारे पसरवून घेत आहे. तर हा साबुदाणा अगदी झटपट असा बनवून तयार होतो आणि मार्केटपेक्षाही खुसखुशीत तयार होतो. तर हे बघा, मी इथे एक एक दाणा हा वेगळा केलेला आहे साबुदाण्याचा, अशा प्रकारे पसरून घेतलेला आहे पूर्णपणे. तर पहिले मी हा घरामध्येच पसरून घेतलेला होता, नंतर मी हा उन्हामध्ये नेऊन टाकला होता. तर कडक उन्हामध्ये दिवसभर आपल्याला हा साबुदाणा वाळू द्यायचा आहे. तर हे बघा, मी पूर्ण एक दिवस कडकडीत उन्हात हा साबुदाणा वाळू टाकलेला होता. तर साबुदाणा छान वाढलेला आहे. आता आपण हा फ्राय करून घेऊयात. एक एक दाणा साबुदाण्याचा हा मोकळा झालेला आहे. तर हे बघा, इकडे आपल्याला ऑइल कडकडीत असा गरम करायचा आहे. आता ऑइल गरम झालं की लगेच मी इथे मूठभर साबुदाणा घालत आहे. तर हे बघा, अजिबात तेल पण उडलेला नाही आहे आणि साबुदाणा आपला एकदम तिप्पट फुललेला आहे. मी मीडियम साईजचाच साबुदाणा घेतलेला होता, तरी पण एवढा तिप्पट फुललेला आहे. तर अशाच प्रकारे मी पुन्हा एकदा फ्राय करून दाखवते. हे बघा, इथे आपला साबुदाणा एकदम पांढरा शुभ्र असा तयार झालेला आहे, अगदी मार्केटसारखा घरच्या घरीच आपण बनवलेला आहे. हे बघा, मी फोडून दाखवते तुम्हाला, खूपच जास्ती कुरकुरीत झालेला होता. तर हे बघा, हा नायलॉन साबुदाणा तुम्ही दोन वर्ष पण स्टोअर करून ठेवू शकता आणि उपवासाच्या वेळेस अगदी झटपट याचा चिवडा बनवून आपल्याला खाता येतो. तर अशा प्रकारे हा साबुदाणा इथे आपण तयार केला. तर तर तुम्हाला आजची माझी ही साबुदाण्या नायलॉन साबुदाण्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. त्याचबरोबर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.